मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे तिळाच्या चिक्कीची रेसिपी. बनवायला अतिशय सोपी आहे, कमीत कमी वेळामध्ये अगदी मस्त ही झटपट चिक्की बनवून तयार होते. तोंडात घातल्या घातल्या विरघळणारी अशी मस्त सॉफ्ट मौसूद ही चिक्की बनवून तयार होते. तर चला मैत्रिणींनो, वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर रेशमाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटासुद्धा दाबा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी भेटत राहील. तर चिक्की बनवण्यासाठी माप लक्षात असू द्या. एक वाटी जर तीळ घेतले तर त्याच एक वाटीच्या मापाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथं मी साधा गूळ घेतला आहे, जो आपण रोजच्या वापरामध्ये वापरतो तोच गूळ घेतला आहे, पण माप तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि अगदी मौसूत असा गूळ घ्यायचा, म्हणजे चिक्की पण अशी तोंडात घातल्या घातल्या मस्त विरघळते, अतिशय मौसूत बनून तयार होते. तर पूर्वतयारीसाठी इथे मी पोलपाट आणि लाटणं घेतलं आहे, त्याला आपण तुपाने ग्रीस करून घेऊया. असं केल्याने काय होतं, जेव्हा चिक्कीचं मिश्रण आपण लावतो त्यावेळेस ते खाली बिलकुल पण चिटकत नाही आणि चिक्की कट केल्यानंतर त्या इझिली निघतात. त्यामुळे पूर्वतयारी ही आपण आधीच करून ठेवूया. तर पोलपाटाला असं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि लाटण्याला पण आपण ग्रीस करून घेणार आहोत, म्हणजेच चिक्की पसरवताना बिलकुल पण याला चिटकणार नाही. तर ही पूर्वतयारी आपल्याला सुरुवातीलाच करून ठेवायची आहे. तर इथे आपण एक पॅन ठेवला आहे, त्या पॅनमध्ये आपण एक वाटी जे तीळ घेतले होते ते ॲड करूया. लक्षात असू द्या, जे तीळ आहेत आपल्याला अगदी क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चिक्की खाताना अगदी क्रिस्पी लागते. त्यामुळं गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आणि मंद गॅसवरती 3 ते 4 मिनटं आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे आहे. कंटिन्यू याला हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थितपणे हे भाजले जातात. तर साधारण 3 ते 4 मिनटं आपण असं मंद गॅसवरती याला भाजून घेऊयात आणि हलका याचा गोल्डन कलर आला की आपण गॅस बंद करूया. तुम्ही पाहू शकता 3 ते 3.5 मिनिटांनंतरच असा हलका गोल्डन कलर याला आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर आता एका कढईमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. व्यवस्थितपणे तुपाने आपण पूर्ण कढई ग्रीस करून घेऊयात आणि आता याच्यामध्ये कापून घेतलेला गूळ आपण घालूया. तर आपण इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. प्रमाण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जर 1 वाटी तुम्ही तीळ घेतले तर 1 वाटी तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. मंद गॅसवरती आपण याला व्यवस्थितपणे वितळून घेऊया. तर 2 मिनिटांमध्येच गूळ हा वितळून तयार होतो. कंटिन्यू याला असं हलवत राहायचं, म्हणजे पटकन गूळ वितळायला सुरू होते. आणि तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतरच पूर्णपणे गूळ हा वितळला आहे आणि फेससुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. पण आपल्याला याला पूर्णपणे घट्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे चिक्कीचा गूळ आपल्याला तयार करायचा आहे. त्यामुळं साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात गुळाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. जसजसं आपण गूळ उकडवतो तसं तसं त्याचा कलर चेंज होतो. तर साधारण 2 मिनटं गूळ वितळल्यानंतर अजून 3 मिनटं मी शिजून घेतला, म्हणजे 5 मिनटं. आणि तुम्ही बघू शकतात असे हे एकदम पातळ आणि मऊसूद गोळी तयार झाली आहे. आपल्याला ह्या चिक्कीसाठी टणक अशी गोळी तयार करायची आहे, त्यामुळं अजून आपण साधारण 1 मिनटं याला हलवून घेऊयात.
1 मिनिटानंतर चेक करते, तर थंड पाण्यामध्ये मी थोडंसं मिश्रण घातलं आहे आणि असं टाकल्यानंतर टनकन आवाज येतोय, तर समजून घ्यायचं की आपला चिक्कीचा गूळ प्रॉपर तयार झालेला आहे. तर अशा वेळेस आपण जे भाजलेले तीळ होते ते याच्यामध्ये ॲड करायचे आणि आपल्याला पटपट हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि 1 मिनिटं साधारण आपण व्यवस्थितपणे याला ढवळून घेऊया. सुरुवातीला आपण लाटणं आणि पोळपाटाला तुपाने ग्रीस केलं होतं, त्याच्यावरती आपण हे मिश्रण पूर्णपणे ओतून घेऊया. ओतल्यानंतर मिश्रण गरम असतानाच त्याला शेप द्यायचा आहे, म्हणजेच व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. जे जितकं तुम्हाला जाड हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही मिश्रण पसरून घेऊ शकता. इथं मी मीडियम साईजची चिक्की बनवत आहे, त्यामुळं मी इतकी साईज त्याची ठेवलेली आहे. लाटण्याने थोडंसं लाटून घेते, म्हणजेच अजून थोडंसं किनार जे आहे ते पातळ होतील. झटपट ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे आणि मिश्रण गरम असतानाच आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या पाडून घ्यायच्या आहे, कारण की ही चिक्की नंतर खूप कडक होते, त्यामुळं तुम्हाला वड्या पाडताना त्रास होऊ शकतो. मिश्रण गरम असतानाच म्हणजे पसरून घेतल्यानंतर लगेच आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहे. तर एका पिझ्झा कटरने मी जसं मला हव्या आहेत तशा मी इथे वड्या करत आहे आणि तुम्ही बघू शकता मिश्रण गरम असल्यामुळे पटपट वड्या इझिली पडत आहे. अशा पद्धतीने मिश्रण गरम असतानाच आपण वड्या पाडून घेतल्या. आता याला पूर्णपणे 10 मिनिटं मी फॅनखाली ठेवून व्यवस्थितपणे थंड करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता इतकी इझिली ही खालून निघत आहे आणि पाहू शकता तुम्ही मस्त अशी ही चिक्की बनवून तयार झालेली आहे. झटपट, बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही, मोजून 15 मिनिटात ही चिक्की बनवून तयार होते आणि तुम्ही बघू शकता बिलकुल पण खाली चिटकला नाही, इझिली ही निघून येते. सर्व कट करून मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे आणि तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही अतिशय मस्त अशी चिक्की बनवून तयार झाली आहे. एकदम क्रिस्पी ही बनून तयार होते. हे बघा, तोडल्यानंतर लगेचच तुटते, तोंडात घातल्या घातल्या अतिशय मस्त वितळते आणि टेस्ट अगदी अप्रतिम या चिक्कींचा येतो. तुम्ही मैत्रिणींनो नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो रेसिपी ट्राय करा आणि काळजी घ्या. Bye bye.